कधी झालं लग्न साधारण 70ला?
हा हा आता काय आम्ही काय लहान लहान होतो लई.
बर. हो ना, पण त्यावेळेला हुंडा 7,000 दिलता, म्हणजे ती पण त्यावेळच्या तुलनेनं खूप झाला ना.
खूप हा त्यावेळेस
म्हणजे भरपूर दिलता हुंडा तुम्ही.
ते वडील होते ना, मग वडिला स्वभाव चांगला होता गावात, त्याच्यामुळं मग शिक्षित लोकांना सगळ्यांना मदत करून मग पगारीवर हे करून दिलं सगळं.
हां. बर बर बर. दिलं ते. अच्छा, तिकडून म्हणजे वडील तिथे काम करायचे, तिथून मदत आली तिथे त्यांना.
हा, ते शिक्षित लोक चांगले होते, पगारी परत द्यायचे, देत राहिले वडील
अच्छा. हं, हं, हं. बरोबर आहे.
चिटोर बस.
म्हणजे हे तुमच्या सगळ्या चौघा भावांची?
हा, आता हा पट्टा असा आला आमचा, तर तिकडे त्या भुसाला गेला इट हा बांध 3-3 3.5-3 एकर जमीन चौघाच्या वाट्यावर येऊन गेली.
हं, हं. बर बर बर. होय. मुख्यमंत्री होतील का दानवे साहेब?
व्हायलाच पाहिजे.
व्हायला पाहिजे. <laughs> पण म्हणावा असा तुमचा विकास झाला नाही त्यांच्यामुळे.
विकासावर एवढं आलं कोणी राहत आता ज्याच्या त्याचं कसं राहतं
नाही, म्हणजे तुम्हाला जेवढा हात द्यायला पाहिजे होता त्यांनी तेवढा दिलेला नाही असं वाटतं मला.
नाही. मग ते काय आहे, आपल्याला बी तसं जमत नाही ना. बरं आहे असंच चांगलं.
आता किमान मुलं आहेत, मुलांना तरी त्यांनी उचलायला पाहिजे.
आता लावते ना मग थोडंफार.
बोलले का तुम्ही कधी त्यांना की
नाही, आम्ही बोलतच नाही,
हम्म,
एवढं बोलणं चालतच नाही त्याच्या पुढे जाऊन.
हम्म.
आता मोठे भाऊ सुद्धा आम्ही समोर जात नाही त्याच्या, अजून बी नाही जात. बाईच बोलणं असलं तर बाई बोलून घ्यायचं, मग आम्ही
दानवे साहेबाला तुम्हाला बोलून किती वर्ष झालेत?
हो बाबा, आपल्या मुलीच्या लग्नात बोललो त्याच्या बोललो नाही. आता 3-4 वर्ष झाली कोणा बोललो नाही, काहीच नाही.
बोलले नाही, काहीच बोलणं झालं नाही.
ते कधी बाहेरून आले का आम्ही बाहेर चालले
अच्छा.
थांबत नाही, म्हणजे त्याचं पद तसं आहे ना.
हम्म.
फक्त आले ते विचारलं का झालं, आपण म्हणायचं आता आलो, बस झालं, एवढं बोलणं झालं.
बरं.
नाही तर जास्त बसणं बोलणं नाही.
त्याच्या पलीकडे काही संवाद नाही पर्सनल.
आज सगळं काय बाईशी बोलणार तर बाई बोलून घेतो आम्ही बाईला.
हम्म, हम्म, हम्म. इथं येतात कधी घरी?
येत ना
कधी आले ते?
याचे कार्यक्रम कधी असला मोठा लग्न गिग्न अशा टायमाला येतं फक्त ते.
एरवी नाही.
नाही असं नाही.
संतोष?
ते येत आहे अधूनमधून बाई, ते येत आहे बोलवलं काही कार्यक्रम केला समजा बा या आता आमच्याकडे तुम्हाला जेवण आहे त्यावेळेस येतात.
हम्म, हम्म,
नाही तर मग असे नाही मुद्दा म्हणून नाही येत.
हम्म. की रावसाहेब दानवेंचं जन तोंडाला काळं लावेल त्याला शिवसेना 10 लाख देणार, आणि रावसाहेब दानवेच्या अंगावर ज्यानं शाही फेकल त्याला हा राज ठाकरे 10,000 देणार.
<laughs>
आता काय वाटतं तुम्हाला सांगा ह्याच्याबद्दल?
त्याच्यामुळे काय आता पब्लिक आहे, पब्लिक पुढे काहीच बोलल्या जात नाही अशी.
बरोबर की.
पण आता ती म्हणजे थोडं असं सांगा मला, जनरली तुम्ही थेट त्यांचे साले आहात आणि ते शेतकऱ्यांना साले म्हणले, <laughs> काय वाटतं तुम्हाला?
साले म्हणल्यानं काय फरक वाटतो? साले म्हणल्यावर उलट काहीच नाही ना त्याच्यात.
पण साले आपण शिवी म्हणून वापरतो ना इकडे असं बाहेर.
साले म्हणून शिवी वापरत नाही, फक्त आपण शिवी आईपासून जास्त शिवी लागली होती माणसाला.
दानवे साहेबांनी टाळायला पाहिजे होतं का एवढं?
हा जरा काळा पण पाहिजे.
टाळायला पाहिजे होतं, म्हणजे असं बोलायला नको होतं हे. हो ना, पण आता सगळे शेतकरी नाराज होऊन बसले त्यांच्यावर.
नाही, शेतकरी नाराज नाही.
मग
शेतकरी कधी नाराज होणार नाही त्याच्यावर.
शेतकऱ्यांतर म्हणले ते साले म्हणून.
शेतकऱ्याचं नाही हे, फक्त त्याच्या पार्टीवाल्यांना, सामनेच्या पार्टीवाल्यांना उचलून धरेल. शेतकरी एक बी नाही त्या वर्गात.
हम्म.
शेतकरी काहीच नाही.